कसं बघता या वक्तव्याकडे तुम्ही?
अ, न माझं म्हणजे मला जे काही मी वाचलं किंवा ऐकले आहे, माझं मत असं आहे की एकतर सगळ्याच लोकप्रतिनिधींनी ज्या काही भावना राज्यातनं आरक्षणाच्या बाबतीत असतील किंवा अन्य प्रश्नांच्या बाबतीत असतील, जे काही लोकांच्या मागण्या आहेत त्याच्याकडं संवेदनशीलतेनं बघितलं पाहिजे. आणि ठीक आहे, किंवा कधी कधी मागण्यांचं थोडं पद्धत एखाद्या वेळेस वेगळी असेल किंवा त्यात त्यात म्हणजे काय म्हणायचं की थोडं प्रक्षोभिक हे असेल, पण आपण लोकप्रतिनिधी आहे म्हटल्यावर आपण लोकांच्या भावना प्रामुख्यानं आता मराठा आरक्षणाचा विषय चालला आहे, मराठा आरक्षणाच्या या संदर्भात ज्या युवा पिढी जी आहे प्रामुख्यानं मराठा समाजातली मुलं मुली जी आहेत ह्यांच्या भावना काय आहेत हे समजून घेऊन त्याच्यावर बोलणं म्हणजे बोललं पाहिजे. किंवा कधी कधी बोलण्याच्या ह्याच्यात काही हे निघून गेलं तरी अशा पद्धतीनं एकदम त्याच्यावर हे होणं, रिॲक्ट होणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. पहिली गोष्ट तर मराठा समाजाच्या लोकांच्या भावना किंवा मराठा समाजाच्या भावना देवेंद्र फडणवीस साहेब सत्तेत आल्यानंतर वाढणं हे साहजिक आहे. कारण पहिलं आरक्षण जे मराठ्यांना दिलं ते देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असतानाच दिलं, ही वस्तुस्थिती आहे, ती कोणी नाकारू शकत नाही. दुसरं, त्यांनी ते हायकोर्टामध्ये टिकवलं, ही दुसरी वस्तुस्थिती आहे. आता मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण जे होतं दुर्दैवानं महाविकास आघाडीच्या काळामध्ये ते कोर्टानं रद्द केलं. त्यावेळेला कायदेशीर बाजू वगैरे ह्या गोष्टी म्हणाव्या तशा मांडल्या गेल्या नाहीत. जेवढं जे काही परत ते आयोग वगैरे सॉरी जे काही करायला पाहिजे ते केलं गेलं नाही, म्हणून मिळालेलं आरक्षण गेलं. आता ते कोर्टात आहे, सगळे आहे. आता फडणवीस साहेब परत सत्तेत आले, त्यामुळं नक्कीच मराठा समाजाच्या भावना त्यांच्या अपेक्षा त्यांच्याकडनं जास्त आहेत. त्यात एकनाथ शिंदे साहेब ते स्वतः मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांना पण मराठा समाजाबद्दलचं काय सध्याची परिस्थिती आहे माहीत माहीत आहे. त्यामुळं मला तर एवढंच म्हणजे माझ्या मराठा बांधवांना एवढं सांगायचं की शंभर टक्के देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून आपल्याला आपलं गेलेलं आरक्षण परत मिळेल. परवासुद्धा रा सह्याद्री गेस्ट हाऊसवर जी बैठक झाली त्या ह्याच्यामध्ये मी होतो. बरेचसे निर्णय त्याच ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतले, अनेक प्रलंबित विषय सोडवले. दुसरं म्हणजे आपलं अण्णासाहेब पाटील महामंडळाचं जे काही प्रलंबित प्रश्न होते त्याच्यावर निर्णय झाला. असे अनेक त्यांनी सह्याद्रीच्या त्या ह्याच्यामध्ये घेतले. आता त्यांनी उपसमिती पण नेमलेली आहे आरक्षणाच्या बाबतीत. त्यामुळं म्हणजे जी पावलं टाकणं गरजेचं आहे ती टाकण्याचं काम हे आताच्या युती सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे आणि नक्कीच लवकरच आपल्याला देवेंद्र फडणवीसांच्या मार्गदर्शनाखाली चांगली आणि गोड बातमी मराठा समाजाला मिळेल अशी मला खात्री आहे.
बाबा, दुसरा एक प्रश्न असा आहे की अलीकडच्या दिवसामध्ये पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर काही मुस्लिम संघटनांनी पाकिस्तान जिंदाबादचा नारा दिला होता, कसं बघताय याकडे तुम्ही?
अतिशय चुकीचा प्रकार आहे आणि अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे की भारतात राहून, आपल्या हिंदुस्थानात राहून, भारतात राहून ज्या पाकिस्तानमधनं अतिरेकी कार्यवाही आपल्या इथं होतात त्या देशाला हे करणं हे अतिशय चुकीचं आहे. माझं तर स्पष्ट मत आहे की कठोर कार्यवाही अशा लोकांवर झाली पाहिजे आणि त्यांना म्हणजे एक उदाहरण झालं पाहिजे की बा असं जे कार्यवाही करणार आहेत त्यांचं म्हणजे काय म्हणायचं उदात्तीकरण म्हणा किंवा हे हे झालं नाही पाहिजे. आणि हे कुणी हे राजकीय पक्षांनी पण कुणी याला हे देऊ नये आणि कुणीही असल्या गोष्टी देशामध्ये खपवून घेऊ नाही. आता तानाजीराव सावंत साहेबांनी म्हणजे भाषणामध्ये ते बोलले का कुठल्या हे काय म्हणायचं संदर्भ देऊन हे केले, हा काही विषय मला एवढा हे नाही. पण माझं म्हणणं आहे की संवेदना दाखवल्या पाहिजेत, लोकांच्या भावना आहेत. तर आपण आता काम करणारं सरकार आहे आपलं, त्यामुळं आपापच जो काम करतो.